नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये स्वागत आहे. वाईट बातमी आहे, म्हणजे आय.ए. एस. व्हायला निघालेल्या तीन विद्यार्थ्यांना पाण्यात बुडून मरावं लागलं. ही घटना कुठल्या खेडेगावातली नाही, तर देशाची राजधानी दिल्लीतली आहे. दिल्लीतल्या ओल्ड राजेंद्रनगर, जुन्या राजेंद्रनगर या भागात एक कोचिंग सेंटर आहे. म्हणजे हा भाग जो आहे तो कोचिंग सेंटरसाठीच ओळखला जातो. इथे गल्लोगल्ली कोचिंग सेंटर्स आहेत. जी घरं आहेत त्या घरमालकाने आपला खालचा खालचा भाग, काही भाग <laughs> कोचिंग सेंटरला दिलेला आहे. त्यात पोरं म्हणजे आय.ए. एस. व्हायला निघालेली पोरं गुराढोऱ्यासारखी बसवली जातात. त्यांच्याकडून लाखो रुपये फीच्या नावानं उकळले जातात. त्यांना काय शिक्षण मिळते काय तो वेगळा भाग आहे, परंतु पोरं येतात, पैसे देतात, शिकतात तिथं. हे वर्षानुवर्ष चालू आहे. पण काल संध्याकाळी भयंकर झालं. काल झालेल्या पावसाने पाणी साचलं आणि ते साचलेलं पाणी या एका कोचिंग सेंटरच्या बेसमेंटमध्ये घुसलं. हे कोचिंग सेंटर बेसमेंटमध्ये होतं, आतल्या भागात, आणि ते पाणी इतक्या जोरात घुसलं की त्या पोरांना, बिचाऱ्या पोरांना बाहेर निघायला वेळही मिळाला नाही. काही काही मुलं निघाले, पण तीन विद्यार्थी त्यात बुडून मेले. त्यात दोन विद्यार्थी आहेत, एक विद्यार्थिनी आहे. म्हणजे पहा किती भयंकर आहे. दिल्लीच्या राजधानीत तीन पोरं, आय.ए. एस. व्हायचं स्वप्न घेऊन निघालेली पोरं पाण्यात बुडून मरतात आणि प्रशासन अजून काही हालचाल केलेली नाही. मॅजिस्ट्रेटने चौकशीचे आदेश दिलेले आहेत. तर काय चौकशी करणार तुम्ही? तुम्ही परवानगी दिलीच कशी? बेसमेंटमध्ये कोचिंग लायब्ररी, कोचिंग सेंटर चालू शकतेच कसं? पण असे एक सेंटर नाही, दिल्लीत गल्ली गल्ली बोळामध्ये हे सेंटर चालू आहे. कोटामध्ये जे प्रकार आपल्याला ऐकू येतात ते कोटाचाच हा एक भाग आहे दिल्ली. प्रत्येकाला आय.ए. एस. व्हायचं असते, त्यामुळे आईबाप पदर मोड मोड करून पोराला पैसे देतात आणि त्याच्या नशिबी हे असं होते. तीन तीन पोरं गेले आहेत, बेसमेंटमध्ये पाणी घुसलं. तर त्या पोरांना तिथलं कोणी अटेंडंट कोणी असेल ना, ऑफिसवाला कोणी, कोणीच बाहेर काढू शकलेलं नाही.
म्हणजे एकंदर 35 विद्यार्थी होते तिथे. अनेकांनी आपला जीव वाचवला, पण हे तिघं बिचारे गेले. सिक्युरिटी नावाचा प्रकार इथं नव्हता का? ड्रेनेज नावाची वस्तू दिल्लीत जवळपास अस्तित्वाचं नाही. पूर्ण ड्रेनेज जे आहे ते पूर्ण चोक आहे. त्यामुळे थोडंसंही पाणी पडलं तर ते पाणी रस्त्यावर येते किंवा ते असं उद्ध्वस्त करून जाते. अरविंद केजरीवाल वगैरे हे सर्व कागदी बाहुले आहेत. प्रॅक्टिकलमध्ये या लोकांचं काहीच काम नाही. हे फक्त हुकुमशाही वगैरे वगैरे वगैरे, संविधान वगैरे बोलत राहतात, पण प्रॅक्टिकलमध्ये लोकांना काही काम दिसत नाही आहे लोकांचं. आता कोचिंग सेंटर हे बेसमेंटमध्ये कशी परवानगी दिली जाऊ शकते? याला NOC कशी दिली जाऊ शकते? पण आप सरकार आहे, आप म्हणजे तुमचं सरकार आहे, काहीही करा. पण जेव्हा अशी घटना घडते तेव्हा मग आरडाओरडा होतो. पण गेलेले पोरं परत थोडीच येणार आहेत. असा एक सेंटर नाही आहे, असे शेकडो सेंटर्स आहेत. सर्व प्रशासनाला मॅनेज करून हे सेंटर्स चालतात सर्व. आता आता जायची होती ती पोरं गेलीत, पण शिक्षणाचा हा जो भट्ट्याभाव सुरू आहे तो कुठेतरी थांबला पाहिजे. कारण हे दिल्लीतच नाही, सर्व मेट्रो सिटीजमध्ये हेच सुरू आहे. कोण थांबवणार आहे सर्व? कोणाकडे आहे ती इच्छाशक्ती? मोदी 2025चं विजन दाखवतात, इंटरनॅशनल विजन दाखवतात. आजचं विजन तर दाखवा तुम्ही. आजच्या विजनचा पत्ता नाही. तुम्ही 25 वर्षापूर्वीचं नंतरचं दाखवता. या पुढाऱ्यांना कुठं नाही कुणीतरी रस्त्यावर आणलं पाहिजे, त्याशिवाय परिस्थिती सुधारणार नाही. आणि कोचिंग सेंटर तर हे कसाईखाने झालेले आहेत मुलांचे. कोणीतरी थांबेल, कोण थांबवेल हे सर्व? पहा, कोणी पुढारी मिळतो का? विद्यार्थी नेता मिळतो का? नमस्कार.